उन्हाळा सुरू झाला म्हटल्यावर सगळ्यांच्या मनात एकच एक्साइटमेंट येते, फळांचा राजा आंब्याचा सीझन. पण प्रश्न हा असतो, आंबे कुठून खरेदी करायचे? तर मी रिसेंटली गेली होती गुहागरला आणि परत येताना मुंबई गोवा हायवेवर चिपळूणला एक सुंदर युनिक स्टॉल दिसला, जिथे लोक गाडी थांबवून स्पेशली आंबे खरेदी करत होते. तर मी पण थांबले, आंबे खरेदी केले आणि त्यांचा पूर्ण प्रोसेस पाहिला, पॅकिंग पासून ब्रँडची माहितीपर्यंत. मला खूप छान वाटलं की एक मराठी माणूस इतका छान बिझनेस करतोय. तर चला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की अस्सल दर्जेदार रत्नागिरी हापूस तुम्हाला घरपोच कसे मिळतील.
अक्षय दादा मला आता सगळे Mangoes दाखवतात सॉर्टिंगसाठी. Let me tell you, दुपारचे वाजले आहेत 12:45 आणि इकडे खूप जास्त गरमी आहे. 1st May आहे आज, मी त्यांच्याकडे आलेले आहे. पण मी त्यांच्या स्टॉलवर उभी आहे ना, मला अजिबात गरम होत नाहीये because मी सावलीत उभी आहे. त्यांनी स्टॉलचा स्ट्रक्चर असा बांधला आहे जेणेकरून त्यांच्या कस्टमर्सला त्रास होऊ नये आणि it is very professional, very thoughtful. आणि म्हणून तुम्ही ते निवांतपणे गोव्याला जाताय, मुंबईला जाताय, ऑन the way आहात तर आरामात शॉपिंग करून तुम्ही जाऊ शकता. आता मी आली आहे त्यांच्या गोडाऊनमध्ये आणि let me tell you, इकडे काम कंटिन्युअसली चालू आहे. There are girls who working over here and they are continuously working on it. ते पूर्ण ऑर्डर्स पॅक करतायत. मी तर स्टोअरला आलेले, पण म्हटलं की तुम्हाला गोडाऊनसुद्धा दाखवते की खरं ह्यांचं काम आणि पॅकिंग कसं होतं ते. So let me show you that. Can you see the size also, size of mangoes? And now it is going to be filled in this. आणि बघा कसं पुसून वगैरे व्यवस्थित they are working very professionally, not just they are उचललं टाकलं नाही, they are doing it very cautiously. So basically this is their whole godown where all the packings of orders is done. इकडे जर तुम्ही बघाल तर ऑलरेडी सगळे हे ऑर्डर्स त्यांचे पॅक झालेले आहेतच. Okay, see, everything is packed and ready to go. आणि दुकानावरती पण असे भरपूर ऑर्डर्स त्यांचे जे रेडी आहेत, they are ready to go. See, look at the quality and the way they are filling it up. Women power पण तुम्हाला इकडे बघायला मिळते. All the girls are working so hard to make it proper. Look at the packing, एकदम perfectly packing has been done. If you'll check that, because as I said की हा आंबा फक्त इंडियातच नाही, ऑल ओव्हर the world जातो, त्यामुळे packing has to be best, जेणेकरून आंब्याला काही त्रास होणार नाही आणि तुमच्याकडे एकदम फ्रेश आंबे येतील. Here we go. Can you see? And the final step of the packing is applying the sticker. Kedari mangoes, अस्सल पारंपरिक चव. बॉक्सेस 1, 2.25, 2.5, हवी ती पॅकिंग तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे अनलिमिटेड आहे. डझन्स तुम्हाला जर 10 हवे असतील तर ते पण मिळणार.
तुम्ही जर मला ओळखत असाल तर तुम्हाला माहितीच आहे मी आंब्यासाठी म्हणजे फॅन आहे मी आंब्याची सगळ्यात मोठी. मग आता आंब्याच्या ठिकाणी आले आणि मी आंबा खाणार नाही असं तर होणारच नाही. म्हणून मी तर मस्तपैकी आता हा एक पिकलेला आंबा मला भेटलेला आहे, तो मी कट करून खाणार आहे. मला ते कच्चे आंबे बघून मला एक नशिबाने भेटला तर let's go, let's go. Can you see the colour of this mango? ह्याला बोलतात रिअल अल्फॉन्सो, रिअल हापूस आंबा. Okay, let's cut this. See, can you see the juice dripping apart?
अमेझिंग. तर आता मी जरा ह्याला व्हेरिएशन मध्ये कट करते. Just to show you guys, I have cut some pieces into something fancy here. Let me show you. Here we go. माहिती आपण लहान पोरांना क्यूब्स कट करून देतो. एकच आंबा मी काढला, जरा पण असा काही त्याच्यामध्ये निघाला नाही. एकदम भारी क्वालिटी आणि सुगंध तर आ हा हा, I cannot see now. Let's taste this mangoes. साखरेसारखा गोड आहे guys. Not a single piece of mango will be left on this plate. मला सांग, since how many years you are into this business?
गेली 6 वर्ष आपण हा व्यवसाय करतोय. सुरुवातीला पूर्ण महाराष्ट्रामध्ये देत होतो, पण आता महाराष्ट्र नव्हे तर सबंध भारतामध्ये आपण गेली 2 वर्ष खूप चांगल्या पद्धतीनं.
मराठी माणूस आपला पूर्ण जगभरात त्याचा प्रोडक्ट पाठवतोय, which is really a proud moment for us. आंब्याचे कोणते कोणते प्रोडक्ट्स you sell, you tell me?
Aamras आहेत.
Okay, Aamras.
आंबा पोळी सुद्धा आली, तर ते अजून आलेले नाही विकायला. एक पुढच्या 8 एक दिवसामध्ये ते सुद्धा येईल.
मग आता आपण बोलमध्ये काढून घेऊया. Thickness, consistency is what it shows the real quality.
मजा येणार आहे खायला. Let's try this.
लहान पोरांना हे खायला द्या. फ्रुटी माझा वेगळं देण्यापेक्षा ना हे असली क्वालिटी आहे ना, पोरांना ते खायला द्या. It is just amazing. घरी आमरसपुरी बनवा, आमरस चपाती बनवा किंवा हा आमरस घेऊन तुम्ही ना बरेच रेसिपीज सुद्धा घरी बनवू शकता. बर्फी, मिठाई अशी भरपूर काही काही. Definitely buy this also. पेटीसोबत हे एक नक्की ट्राय करा.
तर बेसिकली मी सगळ्यांना सांगितलेलं, मी गुहागरमध्ये शूटला आलेली, तर माझ्या मम्मीने मला एक रिस्पॉन्सिबिलिटी पाठवली की समर्समध्ये जाते आहेस, उत्तम दर्जाचा आंबा मला पाहिजे. तर I think thank God तुम्ही भेटलात आम्हाला आणि मी ऑफकोर्स क्वालिटी मम्मीला दाखवू शकेन तिकडे. आणि मी क्वालिटी तर बघितलीच, आपण ओपन केलं, तुझं पल्पिंग प्रोसेस बघितलं. थोडी प्राइस रेंजची आयडिया देऊ शकशील आम्हाला?
500 रुपये डझन पासून अगदी 800 रुपये डझन पर्यंतचा आंबा आपल्याकडे आहे.
It's quite affordable. तुम्ही मुंबईला बघाल ना, विचारूच नका. भैये विकतायत आंबे, तर फसवतायत कर्नाटकी किंवा काय देवगड हापूस, रत्नागिरी हापूस शहरामध्ये विकत.
आमच्या विक्रेत्यांचं तेच म्हणणं आहे की कर्नाटकचा आंबा जो काही फार मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सध्या विकला जातो आहे, तो विकण्याबद्दल आमचं कोणतंही दुमत नाही, त्याच्यावरती काही हरकत नाही. पण त्यांनी फक्त सर्व विक्रेत्यांनी आम्ही विकलेला आंबा जो आम्ही आंबा विकतोय तो कर्नाटकचा आहे हे फक्त लोकांना सांगायचं.
त्यांनी निश्चिंत विकावा, आम्हाला त्यांच्यावरती काही आक्षेप नाहीये. पण त्यांनी लोकांना सांगताना रत्नागिरी हापूस आहे असं खोटं सांगून त्याच्या कमी किमतीत जर विकला तर निश्चितच आमच्या शेतकऱ्यांना आणि आम्हा विक्रेत्यांना त्याच्या अडचणींना सामोरं जावं लागतं.
आता तुम्ही म्हणाल हा स्टॉल जो आहे तो रोड टच आहे, मग पार्किंगची काय सुविधा आहे का?
पार्किंगला सुद्धा इथे साईडला जागा उपलब्ध आहे, भरपूर जागा आहे. लोकांना हवं असेल तर लोक इथे पार्किंग लावतील, निवांत आंबे खरेदी करतील. फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपण देतोच आणि त्याचबरोबरीनं अनेक ऑफिसर्स, IAS collector officers असतील, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये आपला आंबा राजभवनपर्यंत आपला आंबा सर्व अधिकाऱ्यांना घरपोच जातोय.
Not just celebrity, पण आपल्या इंडियाचे डिफेन्स ऑफिशियल्स पर्यंत सुद्धा केदारी Mangoes पोहोचलेला आहे. गिफ्ट पॅकेजिंग, तुम्ही तुमच्या लव्ड साठी जसं सरप्राईज करू शकता, गिफ्ट पॅकिंग करून त्यांच्या ऍड्रेसवरती एकदम विथ ऑल लव्ह तुमचा आंबा पोचला जाणार. ट्रान्सपोर्टेशन चार्जेस बद्दल?
सुरुवातीला आपण लोकांना एक डेस्टिनेशन द्यायचो, त्या ठिकाणी लोकांना कलेक्शन करण्यासाठी सांगायचे ना. आता आपण गेले 2-3 वर्ष झाले, आपण आंब्यामध्ये खूप व्यवस्थित पद्धतीने काम करत असल्यामुळे एक लॉजिस्टिक पार्टनर्स आपण आमच्या सोबत येत नाही, ते होम डिलिव्हरी करून देतात. आणि म्हणजे पूर्ण इंडियामध्ये तुम्हाला कुठेही होम डिलिव्हरी हवी असेल तर तुम्हाला घरी येऊन आंबा मिळेल. त्याचे चार्जेस बघायचं झालं तर पुणे, मुंबई, महाराष्ट्रामधले नाशिक असेल आणि इथले कोकणाच्या आसपासचे आमचे जवळची काही जिल्हे असतो तर 250 रुपये 2 डझनच्या बॉक्सचा चार्ज तो. आणि जर नागपूर, विदर्भ, मराठवाडा असेल तर 350, 380 रुपये चार्जेस राहतात. आणि जर आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर एक बॉक्सला 500 रुपये असे डिलिव्हरी चार्ज.
तुझ्याकडे सेलिब्रिटी सुद्धा भरपूर Mangoes घेतात. मी पाहत होती की many of the celebrities buy from him, guys. तर मग आपण कोकणाचा आंबा हवा असं म्हणतो, पण नेमकं घ्यायचा तो कुठून ते आपण नेहमी कन्फ्युज होतो. तर Mango सिटी ऑफ इंडिया, आपल्या रत्नागिरीमधला हापूस आंबा तुम्हाला केदारी Mangoes कडेच मिळणार आहे. ब्रँड आहे गाईज, दर्जा आंबा आहे, क्लास आहे. Aamras आंबे मी टेस्ट केले, अमेझिंग. मी ह्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे, त्यांचा नंबर, स्टॉलचं ठिकाण. It is on the highway. तुम्ही गोव्याला जाताय, मुंबईला जाताय, कोकणात जाताय, गावाला जाताय, घरी परतताना जाताय, तर तुम्ही इकडून मस्त भर भरून गाडी भरून आंबे घेऊन जा.
Thank you so much for watching my vlog. तर लवकरात लवकर अक्षय दादाला कॉन्टॅक्ट करा, भर भरून आंबे तुमच्यासाठी घरी मागवा आणि दर्जेदार हापूस आंब्याचा आस्वाद घ्या, रत्नागिरी हापूस आंब्याचा. माझ्या इंस्टाग्राम पेज चमचमीत खाऊला पण नक्की फॉलो करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.